नवरात्र हा सण वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करण्यासाठी आणि दैवी स्त्रीशक्ती, विशेषतः देवी दुर्गा, हिचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. या सणाच्या नऊ दिवसांत भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करतात आणि महिषासूर राक्षसाच्या वधाची आठवण करतात, ज्यामुळे हा सण समृद्धी, सामर्थ्य आणि वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी आशीर्वाद मिळवण्याचा काळ बनतो. वाईटावर चांगल्याचा विजय. नवरात्रीचा मुख्य अर्थ म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध करून हे दाखवून दिले. दैवी स्त्रीशक्तीचा सन्मान. या सणात देवी दुर्गाच्या नवदुर्गा, म्हणजेच तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. हे दैवी स्त्रीशक्तीचे प्रतीक आहे, जी संतुलन, सामर्थ्य आणि सहनशक्तीचे प्रतिनिधित्व करते. ऋतू परिवर्तन. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो. वसंत ऋतू आणि शरद ऋतू या दोन प्रमुख ऋतूंमध्ये येणारी ही नवरात्र नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात आणि नवीन आशा दर्शवते. आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. नवरात्रीत भक्त देवीच्या भक्तीमध्ये लीन होतात, प्रार्थना करतात आणि विविध धार्मिक विधी करतात. या काळात आध्यात्मिक प्रगती आणि दैवी ऊर्जेच्या प्राप्तीसाठी प्रयत्न केले जातात. संरक्षणासाठी आणि समृद्धीसाठी. भक्त या नऊ दिवसांत देवी दुर्गेकडे समृद्धी, सामर्थ्य आणि वाईट शक्तींपासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. थोडक्यात, नवरात्र हा केवळ एक धार्मिक सण नसून, तो वाईटाचा नाश, स्त्रीशक्तीचा उत्सव आणि नवीन सुरुवातीचा एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सोहळा आहे.